आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अडुसष्ट लाख सरकारी कर्मचाऱ्यांनी बेचाळीस लाख पेन्शनधारकांना मिळणार ही मोठी भेट, जाणून घ्या अपडेट सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शन धारकासाठी एक मोठी योजना प्रस्तावित केली आहे, ज्याचा अडुसष्ट लाख कर्मचारी आणि बेचाळीस लाख कर्मचाऱ्यांना मोठा लाभ मिळण्याची शक्यता आहे. सरकारने कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ करण्याचे संकेत दिले आहेत. या प्रस्तावात काय विशेष आहे आणि त्याचा कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या जीवनावर कसा परिणाम होईल हे आपण सविस्तरपणे समजून घेऊया. तीनपट पगारवाढीचा प्रस्ताव. सरकारने कर्मचाऱ्यांच्या पगारात तीन पटीने वाढ करण्याचा प्रस्ताव दिला आहे. सध्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत किमान वेतन अठरा हजार रुपये आहे. सरकारने दोन पॉईंट शहाऐंशी फिटमेंट फॅक्टर लागू केल्यास हा पगार एकावन्न हजार चारशे ऐंशीपर्यंत वाढू शकतो. ही वाढ केवळ कर्मचाऱ्यांसाठीच नाही तर पेन्शनधारकांनाही मोठा दिलासा देणारी ठरणार आहे. फिटमेंट फॅक्टर वाढी पगारवाढीचा आधार. फिटमेंट फॅक्टर म्हणजे कर्मचाऱ्यांचा पगार ज्या दराने वाढतो. सध्या सातव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न आहे. सरकारने ते दोन पॉईंट शहाऐंशीपर्यंत वाढवण्याचा विचार करत आहे. ह्या वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. उदाहरणार्थ, वर्तमान फिटमेंट फॅक्टर अठरा हजार गुणिले दोन पॉईंट सत्तावन्न बरोबर छे छेचाळीस हजार दोनशे साठ. प्रस्तावित फिटमेंट फॅक्टर अठरा हजार गुणिले दोन पॉईंट शहाऐंशी बरोबर एकावन्न हजार चारशे ऐंशी. पेन्शनमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता. पगारवाढीचा परिणाम पेन्शनवरही होणार आहे. सध्या किमान पेन्शन नऊ हजार आहे, जे दरमहा पंचवीस हजारपर्यंत होऊ शकते. ही वाढ सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देणारी ठरणार आहे. आठवा वेतन आयोगाच्या अपेक्षा. सरकारने अद्याप आठवा वेतन आयोग जाहीर केलेला नाही, परंतु दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात त्याची निर्मिती होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. हा आय आयोग स्थापन झाल्यास कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आणखी फायदे मिळू शकतात. ही पगारवाढ महत्त्वाची का आहे? ह्या पगारवाढीचे महत्त्व अनेक कारणांमुळे आहे. महागाईचा परिणाम. सतत वाढत चाललेल्या महागाईमुळे जगण्याचा खर्चही वाढत आहे. पगारवाढीमुळे कर्मचाऱ्यांना ह्या महागाईतून दिलासा मिळणार आहे. आर्थिक वाढ. जेव्हा कर्मचाऱ्यांचे उत्पन्न वाढते तेव्हा ते आर्थिक खर्च करतील, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. राहणीमानात सुधारणा. वाढलेल्या पगारामुळे कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांची जीवनशैली सुधारेल.